शौर्य प्रतिष्ठानाच्या वतीने 2 दिवसांपूर्वी मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यासाठी नेला असताना पोलिसांकडून पुतळा व कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आले. या स्थळावर महाराजांचा पुतळा कधी बसवणार या ज्वलंत प्रश्नासह पुढचे आंदोलन आणि भूमिका स्पष्ट करण्यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान यांच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले.
मी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान मराठवाडा Maharashtra राज्याचे पदाधिकारी आहोत. आम्ही ही पत्रकार परिषद घेण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जे मालवण सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ला आहे, त्या किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचे शिवस्मारक जे एका वर्षापूर्वी नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते जे उद्घाटन झालं होतं, तो स्मारक कोसळलं. त्यानंतर Maharashtra त जे राजकारणाची लाट आली, त्यानंतर अनेक राजकीय वाद झाले, त्या ठिकाणी आपण स्थळ पत्रकार बांधवांनी पाहिलं. पण त्या ठिकाणी असे प्रामाणिक सच्ची भूमिका घेऊन जाणारे कोणी असेल ते धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान आहे. कारण इथून छत्रपती संभाजीनगर दिनांक 28 रोजी 28 तारखेला आम्ही इथून संध्याकाळी 7 वाजता निघालो.
शौर्य प्रतिष्ठानाच्या वतीने 2 दिवसांपूर्वी मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यासाठी नेला असताना पोलिसांकडून पुतळा व कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आले.
तर त्या ठिकाणी आम्ही दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 8 ते 9 वाजेदरम्यान त्या मालवणी शहरात पोहोचलो, छत्रपती शिवरायांचं स्मारक घेऊन.
या स्थळावर महाराजांचा पुतळा कधी बसवणार या ज्वलंत प्रश्नासह पुढचे आंदोलन आणि भूमिका स्पष्ट करण्यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान यांच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले.
त्या ठिकाणी पोलीस बांधवांनी ते स्मारक आमच्याकडून जमा करून घेतलं व आम्हाला त्यांनी विनंती केली की कृपया करून तुम्ही हे स्मारक विनापरवानगी इथं बसू नये. पण आमची भूमिका स्पष्ट होती, आम्ही शिवस्मारक तिथं का घेऊन गेलो ही भूमिका स्पष्ट आम्हाला करायची होती. तर त्या ठिकाणी जे शिवस्मारक आहे त्याचे जे भिन्न अवस्थेतले फोटो होते, विच्छिन्न झालेले फोटो होते, कोसळलेलं स्मारक होतं, ते फोटो सोशल मीडियाच्या माध्यमातून Maharashtra भर वेगानं पसरत होते. ते कुठं दुःखदायक होतं. म्हणून एक शिवप्रेमी संघटना, एक शिवप्रेमी म्हणून Maharashtra आतल्या सगळ्या तरुणांच्या भावना असतील त्या भावना आम्ही घेऊन तिथपर्यंत गेलो आणि आम्ही प्रशासनाला विनंती केली. मग प्रशासनाच्या विनंतीसुद्धा आम्ही मान दिला, त्यांनी आमचं स्मारक त्यांच्याकडे जमा करून घेतलं आणि मग त्यानंतर आम्ही आमची भूमिका तिथेही पत्रकार बांधवासमोर स्पष्ट केली.
मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील जी घटना घडली त्यानंतर दिनांक 28 तारखेला आम्ही एक 15 ते 20 भावळे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने तिथे 16 फूट उंचीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ स्मारक तिथे घेऊन गेलेलो होतो. परंतु कायदा व सुव्यवस्थेचं भान राखून प्रशासनाला आम्ही सहकार्य केलं आणि ते मालवण परिसरामध्ये आम्ही ते स्मारक ठेवलेलं एका सुरक्षित ठिकाणी ठेवलेलं आहे. परंतु प्रशासनाला आणि सरकारला आमचं 10 दिवसाचे आम्ही त्यांना एक अल्टिमेटम दिलेला आहे की येत्या 10 दिवसामध्ये जर का तुम्ही तिथे स्मारक बसवलं नाही किंवा तुम्ही जर का आम्हाला स्मारक बसवण्याची परवानगी दिली नाही तर ज्या पद्धतीने आम्ही बीड जिल्ह्यातील किल्ले धारूर येथे गनिमी कावा या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बसवलं तशी वेळ आम्हाला मालवण येथील राजकोट किल्ल्यावरती येऊ नये.
म्हणजे तुम्ही करणार काय नेमकं? तुमचा सरकार त्याशी अल्टिमेटम दिलेलं आहे, पुढचं कसं इशारा?
सरकारने जर का तिथे अल्टिमेटम जे दिलेलं आहे 10 दिवसामध्ये तिथे जर का त्यांनी स्मारक बसवलं नाही तर आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने तिथे स्मारक नक्कीच बसवू.
प्रशासनाला आम्ही विनंती केली आहे की जे छत्रपती शिवरायांचा पुतळा जिथं कोसळला आहे, जे चित्रीफलक आणि जे छत्रपती शिवरायांचं तुटलेले स्मारकाचे फोटोज Viral होत आहेत, त्यामुळं Maharashtra तील नव्हे तमाम भारतभरातील जगभरातील शिवप्रेमींच्या मनाला ज्या वेदना होत आहेत त्या होऊ नये, त्यासाठी जोपर्यंत शासन प्रशासन आणि <clears throat> तिथे स्मारक बनवत नाही नवीन, तोपर्यंत ते अश्वारूढ असलेलं शिवस्मारक तिथे आपण उभं करावं अशी आमची त्यांना विनंती होती. आणि जर ते त्या पद्धतीनं आम्हाला तिथे देत नाही, कारण आम्ही मालवणवासियांसोबत पण चर्चा केली, त्यांनी आमच्या या भूमिकेचं स्वागत केलं, बऱ्याचशा प्रतिक्रिया आम्हाला Maharashtra भरातनं आल्या, मराठवाड्यातनं आल्या. तर त्यांची सगळ्यांची इच्छा आहे की ठीक आहे, शिवप्रेमी जर तिथे स्मारक देत असतील तर त्याला हरकत काय. तर त्यामुळं आम्ही प्रशासनाला या प्रेसच्या माध्यमातून आव्हान करतो की तुम्ही ते स्मारक तिथे लवकरात लवकर <clears throat> आम्हाला त्याची परमिशन द्यावी, अन्यथा छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलेला गनिमी कावा आमच्यासाठी नवीन नाही. किल्ले धारूर येथे 35 वर्षापासून आम्हाला शासन परवानगी देत नव्हतं, तरीही महाराजांच्या प्रेमापोटी आम्ही धारूर येथे सुद्धा ते शिवस्मारक जो होता रखडलेला मुद्दा, तिथे अश्वरूढ शिवस्मारक.